डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सांगलीतील त्या खुनाचा उलघडा, दोघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या, एक अल्पवयीनाचा समावेश. सांगली शहरातील सावंत प्लॉट येथे मराठा सेवा संघाच्या कार्यालयाजवळ गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास हॉटेलमधील कामगाराचा धारदार शस्त्राने भोसकून वार करत निर्घृण खून करण्यात आला. शैलेश कृष्णा राऊत, वय सव्वीस, राहणार बेनी खुर्द, जिल्हा रत्नागिरी, सध्या सांगली असं त्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने या प्रकरणी तातडीने तपासाची चक्रे फिरवून संशयित दोघांना बेड्या ठोकल्या, तसेच एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. सुमित संतोष मद्रासी, वय तेवीस, राहणार इंदिरानगर सांगली आणि सौरभ बाबासाहेब कांबळे, वय बावीस, राहणार त्रिमूर्ती कॉलनी सांगली असं अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी संग्राम चंद्रकांत चव्हाण यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत शैलेश राऊत हा रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथील आहे. तो सांगलीतील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतो. संशयित सुमित मद्रासी, सौरभ कांबळे व अल्पवयीन मुलगा हे एकमेकांचे मित्र होते. संशयित काल शैलेश कामास असलेल्या हॉटेलमध्ये मद्यप्राशन करण्यासाठी गेले होते. त्यानंतर पुन्हा ते सावंत प्लॉट येथील मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवन शेजारील खुल्या जागेत आले. रात्री नऊच्या सुमारास मृत शैलेश हा त्या ठिकाणी आला. पुन्हा मद्यप्राशन करत होते. त्यावेळी चौघात किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद टोकाला गेल्यानंतर मृत शैलेश याने स्वतःजवळ आणलेला चाकू काढला. त्यावेळी तिघांनी त्याच्याकडून चाकू काढून घेतला. धक्काबुक्की करत संशयितांनी शैलेश याला भोसकले आणि तिथून पळ काढला आणि रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. दरम्यान अतिरक्तस्रावाने शैलेशचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती विश्रामबाग पोलिसांना मिळाली. निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्यासह पथक दाखल झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांचेही पथक दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. यावेळी ठसे तज्ज्ञांना फॉरेन्सिक टीम दाखल झाली होती. घटनास्थळी मृत शैलेश याचे चप्पल, दुचाकी मिळून आली. दरम्यान संशयितांच्या शोधासाठी विश्रामबागसह एलसीबीची टीम रवाना करण्यात आली. तांत्रिक माहितीसह कौशल्यपूर्ण तपासात बारा तासात संशयितांची नावे निष्पन्न केली. उपनिरीक्षक कुमार पाटील, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार यांच्यासह पथकाने संशयितांना धामणी रस्ता येथून संशयितांना ताब्यात घेतलं.
त्यांनी खुनाची कबुली दिली. संशयितांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.